शिवशंभो गर्जना कार्यक्रमाने छत्रपती शिवाजी महाराज विचार प्रबोधन पर्वाचा दिमाखदार शुभारंभ. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी या जयघोषाने आणि तुतारींच्या ललकारीने निगडी येथील भक्ती शक्ती समूह शिल्प परिसर अक्षरशः दणाणून गेला. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं आयोजित छत्रपती शिवाजी महाराज प्रबोधन पर्व 2026चा शुभारंभ शिवशंभो गर्जना या भव्य कार्यक्रमाने दिमाखात झाला. शिवरायांच्या पराक्रमाचा इतिहास, त्यांचे क्रांतिकारी विचार आणि स्वराज्याची प्रेरणा यांचा जागर कार्यक्रमातून अनुभव देण्यात आला. सह्याद्रीच्या कडाकपाऱ्यातून घुमणारा शिवकालीन इतिहास जणू काही निगडीत साकार झाला होता. महापौर रवी लांडगे, उपमहापौर शर्मिला बाबर, आयुक्त श्रवण हर्डीकर, अतिरिक्त आयुक्त विक्रांत बगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रबोधन पर्वाचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन माजी उपमहापौर शैलजा मोरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी नगरसेवक, अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अंबेजोगाई येथील सुप्रसिद्ध कलाकार अभिजित जाधव आणि आमू जाधव यांच्या शिवशंभू गर्जना या कार्यक्रमाने रसिकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले. पहाडी आवाजातील पोवाडे, अस्सल शाहिरी, भक्तिरसाने ओथंबलेली गवळण आणि समाज प्रबोधन करणारे भारुड यामधून शिवचरित्र जिवंत झाले. वाद्यांचा गजर आणि तुताऱ्यांच्या निनादात शिवरायांच्या शौर्यगाथेचे सजीव चित्र उभे राहिले. हा सोहळा केवळ सांस्कृतिक कार्यक्रम न राहता शिवरायांच्या विचारांचे अमृत सिंचन करणारे प्रभावी व्यासपीठ ठरला. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत संपूर्ण परिसर शिवमय करून टाकला. दरम्यान 17 ते 19 फेब्रुवारी दरम्यान निगडी येथे शिवगर्जना या भव्य महानाट्याचे सादरीकरण होणार आहे. सुमारे 250 कलाकारांचा सहभाग, घोडे, उंट, नेत्रदीपक आतिषबाजी, भव्य नेपथ्य, प्रकाश योजना आणि ध्वनी संयोजन यामुळे हा प्रयोग विशेष ठरणार आहे. महापौर रवी लांडगे यांच्या हस्ते 17 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता या महानाट्याचा शुभारंभ होणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सुरू झालेल्या या प्रबोधन पर्वामुळे शिवरायांचा इतिहास आणि विचार नव्या पिढीपर्यंत प्रभावीपणे पोहोचणार असल्याची भावना व्यक्त होते आहे.